फ्रेंड्स, मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी मिशोवरचं दाखवते तुम्हाला. मी मिशोवरून एक ऑर्डर केलेलं आहे, तर खूप छान असं आलेलं आहे. क्वालिटी पण खूप छान आहे. तर पोरांसाठी मागवलेलं आहे, पोरांचे पुस्तकं वगैरे ठेवायले, तर कपाट मागवलेलं आहे. खूप छान असं आलं आणि कमी प्राईस पण आहे, जेवढी आपल्याला परवडेल तशी प्राईस पण आहे. तुम्ही म्हणत असाल की तुम्ही का दाखवताय, तर मी काही प्रमोशन वगैरे करत नाही मिशोचं. असंच मी सहज मागवलं, क्वालिटी वगैरे चांगली आली तर मी बनवते व्हिडिओ. म्हटलं चला आपण व्हिडिओ पण बनवू, आपला व्हिडिओ पण होईल आणि मिशोवरचे प्रोडक्ट पण छान. मी जेवढे पण प्रोडक्ट मागवते ना तेवढे एकदम क्वालिटी वगैरे छान येते, रिटर्न करायची काही आवश्यकता पडत नाही. बघू शकता तुम्ही, मस्त असं चारही साईडनं पॅक करायचं आणि सर्व भेटतं याच्यामध्ये आपल्याला, कसं पॅक करायचं काय सर्व आहे त्याच्यामध्ये. आणि खूप छान असं आलेलं पण आहे ते प्रोडक्ट. तर बघू शकता तुम्ही किती छान असं आहे आणि इतकं छान दिसतंय ना, म्हणजे आपण कपडे, मुलांचे पुस्तकं, आपल्याला कधी चपला वगैरे ठेवायचे असतं तर आपण स्टँड पण आहे याच्यामध्ये, छोटं चप्पल वगैरे ठेवायचं स्टँड पण आहे छोटंवालं, तसं पण ठेवू शकतो आपण आणि हे असं पण ठेवू शकतो. तर खूप छान असं आलेलं आहे, क्वालिटी पण छान आहे त्याची आणि कलर पण छान आहे. तर सहज मी मागवलं, म्हटलं चला पोरांचे पुस्तकं कुठे ठेवायचे, तर मी खास करून तर पुस्तकासाठीच मागवलं, शाळेचे, ट्युशनचे वगैरे त्यांचे पुस्तकं, बॅग वगैरे ठेवायला बरं आहे. म्हणजे आपण जेवढं नॉर्मल वजन पण ठेवू शकतो त्याच्यावर, जास्त पण नाही, नॉर्मल वजन ठेवू शकतो. आणि खूप छान असं आलेलं आहे. असं पॅकिंग करताय माऊचे पप्पा, माऊच्या पप्पांनाच पॅकिंग करायला लावलं मी, तर ते असं जोडताय, कारण ते सर्व खुल्लं खुल्लं येत आहे ना, तर त्याच्यामुळे माऊचे पप्पा ते जॉईन करताय. तर सर्व रॉल वगैरे जॉईन केलेले आहे त्यांनी. समोर बघू शकता तुम्ही किती छान असं आलेलं आहे ते. आणि मोठं पण आहे, साईज पण एकदम परफेक्ट आहे, काही जास्त छोटं पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. प्राईस पण छान आहे आणि आपल्याला जेवढी परवडेल त्याच्या मानाने छान प्राईस पण आहे, म्हणजे एवढं महाग पण नाही आहे, स्वस्तच आहे. आणि वस्तू पण आपण भरपूर ठेवू शकतो. कपडे तर कपड्यांसाठी तर बेस्ट आहे. मी अजून एक मागवणार आहे माऊचे कपडे वगैरे ठेवायला, जे डेलीचे कपडे राहतात आपले ते ठेवण्यासाठी मी अजून एक मागणार आहे. तर मी असं सहज मागून बघितलं, म्हटलं बघू आपण, म्हणजे छोटं वाटते आल्यानंतर की कसं वाटेल काय, पण जास्त छोटं पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, 6 कप्प्याचं आहे ते आणि खूप छान असं आलेलं आहे. बघा बघा तुम्ही समोर. तर तुम्हाला पण मागवणं असेल तर मिशोवरून मागवा, मिशोचे प्रोडक्ट छान राहतात. म्हणजे मी सहसा तर मिशोवरूनच मागवते. तर छान आलेले आहे माझे प्रोडक्ट, असं रिटर्न वगैरे करायची काही आवश्यकता पडली नाही मला.
तर खूप छान आहे आणि माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ मला बनवायला आवडतील. तुम्ही मला असा साथ दिला तर मी नक्कीच व्हिडिओ पुढे म्हणजे शेवटपर्यंत बनवेल आणि छान छान बनवेल. माझी लाईफस्टाईल, माझे किचनचे, माझे डेली व्लॉग, माऊचे सर्व व्हिडिओ मी बनवतच राहते आणि तुम्हाला आवडता का नक्की कमेंट करून सांगत जा. कारण कसं राहतं ना, नवीन नवीन आपण यूट्यूबवर येतो, आपल्याला कळत नाही व्हिडिओ कसे बनवायचे, काय बनवायचे. तर चालू आहे माझं धीरे धीरे प्रॅक्टिस चालू आहे व्हिडिओ बनवायची. मला जसं जमते मी तसं करते, कारण माऊला पण बघून मला व्हिडिओ बनवणं पडतं, कारण माऊ अजून छोटी आहे, जास्त मोठी पण नाही आहे. ते पण आता भरपूर त्रास देते, त्याच्यामुळे तिला पण सांभाळणं पडते. आणि जास्त व्हिडिओ माझे एक दिवस आड म्हणा मी टाकतच आहे व्हिडिओ. तर तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, म्हणजे जेणेकरून मला खरंच आवडेल की बाबा खरंच आपल्याला सपोर्ट करताय ना, आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर तुम्हाला खरंच सपोर्ट करा प्लीज, कारण तुमच्याशिवाय तर शक्यच नाही. कारण सपोर्ट जरुरी आहे. मी किती पण व्हिडिओ बनवले तर तुमचा सपोर्ट जरुरी आहे, कारण तुम्ही सपोर्ट करसाल तरच माझे व्हिडिओ पुढे जातील आणि जेणेकरून मला सपोर्ट करसाल तर जेणेकरून मला पण व्हिडिओ बनवायची उत्सुकता वाटेल. तर कायम असा सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि कमेंट तर छान छान येताच तुमच्या आणि कंटिन्यू कमेंट येतात, तर मला खूप छान वाटते. सर्व एकदम छान छान कमेंट करता आणि भारी वाटते की आपले व्हिडिओ बघता, शेवटपर्यंत बघा, कारण खूप छान पण वाटते. हे बघा आता माऊ माऊ अशीच खेळते. माऊ म्हणते माझं आहे, माऊचं आहे, पण तिच्या दादांना यांना केलेलं आहे मी ते ऑर्डर, तर माऊ म्हणते माझं आहे. तर बघा समोर माऊ कशी खेळते.
गिफ्ट आवडलं तुले? वाव म्हण. आवडलं?
तर माऊ करतच होती मध्ये मध्ये तिच्या पप्पाच्या लावत होती, काही तर बॉक्स आणत होती, खेळत होती.
इकडे बघ. हा मावे, इकडे बघ कॅमेऱ्याकडे. वाव म्हण, वाव.
तिचं चालतंच असं मध्ये मध्ये आपण काही करायला लागले ना तर तिचं चालतंच पुढे पुढे काही काहीतरी करणं.
हे लावणं बेटा आपण आता ते लावणं.
आता बघा मी पुरं पॅक करून झाला आणि मी जॉईन पण केला आणि ते कवर पण लावलं.
चेन आहे ना त्याची.
बघ आता दाखवते मी तुम्हाला कसं झालं ते.
खाली अशी ना चिटक्याचं आहे ना.
तर बघा असं मस्त झालं ते छान. 6 कप्प्याचं आहे, मी चेन वगैरे पण आहे त्याला, म्हणजे जेणेकरून काहीच होत नाही. बघू शकता आतून पण खूप छान आहे.
माऊ माऊ माऊ, किती छान झालं ना.
तर तुम्हाला आवडलं का तुम्ही पण बुक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
इकडे थांब एक मिनिट. इकडे सरक माऊ.
आणि खूप छान आहे, माझ्या माऊला पण आवडला, आम्हाला सर्वांना आवडलं.
पाय रे दादा म्हणा.
आणि ज्याला दिलं मी गिफ्ट म्हणा, एक तर ज्यांच्या पुस्तकासाठी मुलांसाठी आणलं त्यांना पण खूप आवडलं.
हा तिले बसायचं तुटीन बेटा ते.
तर तुम्हाला पण नक्कीच आवडेल, तुम्ही पण ऑर्डर करा. क्वालिटी पण खूप छान आलेली आहे.
हा तुटीन ते.
माऊ म्हणे मला बसव त्याच्यामध्ये, मी बसते म्हणे मम्मी.
हा.
तर ती मला बसव म्हणत होती त्याच्यामध्ये.
पण चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
खोल चेन मग.
भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये.
चेन खोल. ते खाली चेन खोल.
तर नक्की व्हिडिओ शेअर पण करत जा आणि लाईक पण करत जा. बघता पण लाईक करायला विसरता, तर लाईक पण करत जा व्हिडिओला.
इकडची बी खोल.
आणि माऊचं चालतंच अशी मस्ती करणं. तर चला, बाय बाय, भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. माऊ चल बेटा, ए मावडे, बघ माऊ, माऊ कशी खेळते. चल बाय बाय, बाय बाय सर्वांना.